बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला असून ट्रेलर पाहून प्रेक्षकांची बाबूविषयीची उत्सुकता अधिकच वाढली आहे. यात बाबूच्या आयुष्यातील प्रेम, शत्रू आणि सूडभावना, जबरदस्त ॲक्शन दिसत आहे. त्याच्या आयुष्यात नेमकं काय होते हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना हा चित्रपट पाहावा लागेल.
सगळ्यांना खूप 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 नमस्कार. आमची बाबू नाय बाबू शेठ नावाची फिल्म येते 2 ऑगस्टला आणि ते आमचे प्रोड्युसर मिस्टर बाबू भोईर, ते प्रेक्षकांना काय बोलेल, काय रिक्वेस्ट करेल?
प्रेक्षकांसाठी एक पूर्ण पॅकेज आहे ही फिल्म आणि जवळजवळ मला वाटतं एक 7-8 वर्षामध्ये अशी कोणती फिल्म आलेली नाही मराठीमध्ये आणि त्या टाईपची फिल्म आहे आणि प्रेक्षकांनी खूप खूपच त्याचा आनंद घ्यावा.
खूप धमाकेदार फिल्म आहे, मसाला आहे, जे तुम्हाला हवं आहे ते सगळं या फिल्ममध्ये आहे. सो तुम्ही नक्की बघा बाबू नाय बाबू शेठ.
सगळ्यांना घेऊन जा, पिक्चर बघा, मस्ती करा, राडा करा.
चित्रपटाबद्दल दिग्दर्शक मयूर शिंदे म्हणतात, मराठीत पहिल्यांदाच असा आगरी कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे. 90च्या दशकातील ही कथा प्रेक्षकांना नॉस्टॅल्जिक करणारी आहे, तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे. यात प्रेम, मैत्री, दुरावा, शत्रुत्व, बदला, ॲक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मनोरंजनाचे हे एक परिपूर्ण पॅकेज आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.